सिंधुदुर्गात एक एकर जागा आणि कोकणी घर. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर अमिता प्रॉपर्टीच्या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आहे. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पूर्णपणे वाडी वस्तीपासून जवळ आणि रस्त्याला लागून एक एकर जागा आणि टू बी एच के कोकणी घर अशा प्रकारची प्रॉपर्टी विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलला जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण Konkan आतील अशा नवीन नवीन प्रॉपर्टीची माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या या प्रॉपर्टीचे जे ठिकाण आहे ते गाव Shravan, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग हे आहे. आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे कणकवली याच्या रस्त्यापासनं आणि Shravan बाजारपेठासनं मोजून फक्त चार किलोमीटरच्या अंतरावरती पूर्णपणे रस्त्याला लागून बेचाळीस गुंठ्याचा वर्ग एक ॲग्रिकल्चर plot आणि त्यामुळेच आपले हजार स्क्वेअर फुटाचा टू बी एच के कोकणी घर अशा प्रकारची आजची प्लॉ प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता की पूर्णपणे गावातील मुख्य रस्त्याला म्हणजे डांबरीकरण झालेल्या रस्त्याला लागून आपली ही प्रॉपर्टी आहे आणि पूर्णपणे रस्त्याला लागून बेचाळीस गुंठ्याचा वर्ग एक ॲग्रिकल्चर plot आहे. मित्रांनो, या जागेला चांगल्या प्रकारे मोठा असा रोडचा फ्रंटेज देखील उपलब्ध आहे आणि तुम्ही पाहू शकता की वाडी वस्तीपासून ही प्रॉपर्टी मित्रांनो साधारण दोनशे मीटरच्या अंतरावरती आहे. सभोवतालचा एरिया म्हणाल तर संपूर्ण बागायती तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध आहे. समोर तुम्ही पाहू शकता की हजार स्क्वेअर फूटचा आपला टू बी एच के आपले कोकणी घर आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीच्या डॉक्युमेंटविषयी म्हणाल तर पूर्णपणे सिंगल ओनर आणि क्लिअर टायटल, स्वतंत्र सातबारा नकाशा असलेली आजची आपली ही प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, आपला हा बेचाळीस गुंठ्याचा वर्ग एक ॲग्रिकल्चर plot आहे. त्यामुळे मित्रांनो ही प्रॉपर्टी घेण्यासाठी मित्रांनो तुम्हाला शेतकरी दाखल्याची देखील आवश्यकता आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला पडलेला असणार सर्वात महत्त्वाचा प्रश्न की ही प्रॉपर्टी हे मालक का विकत आहेत. मित्रांनो, हे प्रॉपर्टी मालक बाहेरगावी असल्यामुळे त्यांचे कंटिन्यू म्हणजे सतत या ठिकाणी येणे जाणे नसते, त्यामुळे त्यांना ही प्रॉपर्टी मेंटेन करणे शक्य नसल्यामुळे मित्रांनो ही प्रॉपर्टी हे मालक विकत आहेत. मित्रांनो, या प्रॉपर्टीमध्ये पाण्याची सोय म्हणाल तर पाण्यासाठी या प्रॉपर्टी मालकांनी या जागेमध्ये बोरवेल केलेली आहे आणि त्याला चांगल्या प्रकारे पाणी देखील उपलब्ध आहे. सोबत तुम्ही पाहाल तर आपल्या जागा मालकांनी या जागेमध्ये काजूच्या झाडांची लागवड देखील केलेली आहे आणि साधारण साठ ते सत्तर लागती काजूची झाडे तुम्हाला या प्रॉपर्टीमध्ये उपलब्ध आहे. सोबत तुम्ही घराच्या सभोवतालचा एरिया पाहाल तर मोकळी जागा देखील उपलब्ध आहे, त्यामुळे तुम्हाला अतिरिक्त म्हणजे अजून झाडांची जर लागवड करायची असल्यास तुम्ही ती देखील या ठिकाणी करू शकता. व्हिडिओमध्ये पण मित्रांनो पाहू शकता की या जागेमध्ये तुम्हाला टू बी एच केचे हजार स्क्वेअर फूटचे कोकणी घर देखील मिळत आहे. मित्रांनो, पूर्णपणे चिरेबंदी बांधकाम असलेले आणि कौलारू छप्पर असलेले आपले घर आहे आणि या घराचे वयोमान म्हणाल तर साधारण दोन ते तीन वर्ष वयोमानातले आपले घर आहे. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया आपल्या कोकणी घराच्या आतमधील भागाची माहिती. मित्रांनो, पूर्णपणे ईस्ट वेस्ट फेसिंग असलेले आपले घर आहे आणि समोर तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी आता आपला मुख्य दरवाजा. मित्रांनो, तुम्ही बघू शकता या ठिकाणी बाहेरची पडवी तुम्हाला उपलब्ध आहे आणि चांगल्या प्रकारे फ्लोरिंग देखील या ठिकाणी करण्यात आलेले आहे. इथूनच पुढे आल्यावर पाहू शकता की हा आपल्या घराचे मुख्य दरवाजा म्हणजेच आहे आपला मुख्य हॉल. हॉलमध्ये देखील तुम्ही पाहू शकता की चांगला आणि स्पेसेस तुम्हाला हॉल मिळत आहे. सोबत तुम्ही पाहू शकता की चांगल्या प्रकारे सिलिंग या ठिकाणी करण्यात आलेले आहे आणि सोबत समोर तुम्ही पाहू शकता की सागवान लाकडाच्या दरवाजाचा वापर करण्यात आलेला आहे. सोबत चांगल्या दर्जाचे रंगकाम आणि फ्लोरिंगचे काम देखील आपल्या घरामध्ये करण्यात आलेले आहे आणि पूर्णपणे मेंटेनन्स हे आपले कोकणी घर आहे. मित्रांनो, तुम्ही जर Konkan मध्ये जर एक चांगल्या चांगल्या ठिकाणी टू बी एच के कोकणी घर बघत असाल तर आपला आजचा ऑप्शन तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन ठरू शकतो. समोर तुम्ही पाहू शकता की हा एक तुम्हाला बेडरूम समोर उपलब्ध आहे आणि वरती स्टोरेजसाठी स्वतंत्र जागा देखील उपलब्ध आहे. मित्रांनो, इथूनच पुढे गेल्यावर पाहणार आहोत आपल्या बंगलो कोकणी घराचा दुसरा बेडरूम. या बेडरूममध्ये पाहू शकता की चांगल्या प्रकारे स्पेस तुम्हाला उपलब्ध आहे आणि इथे देखील स्टोरेजसाठी जागा देखील ठेवण्यात आलेली आहे. मित्रांनो, चांगल्या प्रकारे उच्च दर्जाचे बांधकाम देखील या आपल्या कोकणी घराचे करण्यात आलेले आहे. समोर तुम्ही पाहू शकता की आपल्या प्रॉपर्टी मालकाने या रूमाचा देवघर म्हणून वापर केलेला आहे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही बेडरूम किंवा इतर स्टोरेज सामान ठेवण्यासाठी या रूमचा वापर देखील करू शकता. इथूनच पुढे गेल्यानंतर आपण पाहणार आहोत आपल्या कोकणी घराचा किचन. किचनमध्ये पण तुम्ही पाहू शकता की चांगला आणि ऐसपैस असा किचन तुम्हाला मिळतो आहे. स्टोरेजसाठी देखील जागा आहे. या ठिकाणी रेफ्रिजरेटरसाठी देखील जागा आहे आणि चांगल्या प्रकारे कोकणी पद्धतीमध्ये आपलं किचन हा डिझाईन करण्यात आलेला आहे. या ठिकाणी आपला किचन सिंक आहे आणि समोर तुम्ही पाहू शकता की स्टोरेजसाठी जागा देखील ठेवण्यात आलेली आहे. इथून पुढे गेल्यानंतर पाहणार आहोत आपल्या कोकणी घराच्या मागील पडवी. समोर तुम्ही पाहू शकता की चांगल्या प्रकारे जागा आहे. या ठिकाणी देखील स्टोरेजसाठी स्पेस आहे आणि या ठिकाणी पाहिल्यानंतर आपण पाहू शकता की या ठिकाणी येतो आपला टॉयलेट बाथरूम. समोर तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी आपल्या प्रॉपर्टी मालकाने इंडियन टॉयलेट बाथरूम केलेलं आहे. सोबतच मित्रांनो, तुम्हाला या प्रॉपर्टीमध्ये म्हणजेच आपल्या कोकणी घरामध्ये इंडियन आणि वेस्टर्न अशा दोन्ही पद्धतीच्या टॉयलेटचा उपयोग करण्यात आलेला आहे. चांगला आणि स्पेस असा टॉयलेट बाथरूम तुम्हाला उपलब्ध आहे. इथूनच पुढे आल्यानंतर पाहू शकता की आहे आपल्या बा कोकणी घराचा मागचा दरवाजा. बॅकडोरला तुम्ही पाहू शकता की सुंदर असा कोकणीचा व्ह्यू तुम्हाला मिळतोय. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीपासून जवळपास असणाऱ्या सोयीसुविधा म्हणाल तर गावची छोटी बाजारपेठ म्हणजे Shravan बाजारपेठ तुम्हाला आपल्या प्रॉपर्टीपासून फक्त चार किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. मित्रांनो, कणकवली याचा रस्ता देखील आपल्या प्रॉपर्टीपासून तुम्हाला चार किलोमीटरच्या अंतरावरती मिळतोय. सोबत तुम्ही मुख्य बाजारपेठ म्हणजेच मोठी बाजारपेठ कणकवली बाजारपेठ म्हणाल तर ती देखील आपल्या प्रॉपर्टीपासून वीस किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. जवळचे रेल्वे स्टेशन म्हणाल तर कणकवली रेल्वे स्टेशन तुम्हाला साधारण बावीस किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर मुंबई गोवा हायवे म्हणाल तर तो देखील तुम्हाला साधारण वीस ते एकवीस किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध होतोय. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया आपल्या कोकणी घराची किंमत. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असाल की Shravan बाजारपेठेपासून मोजून फक्त चार किलोमीटरच्या अंतरावरती पूर्णपणे रस्त्याला लागून बेचाळीस गुंठ्याचा ॲग्रिकल्चर plot आहे आणि पूर्णपणे लागवड देखील म्हणजेच काजूच्या झाडांची लागवड देखील आपल्या प्रॉपर्टीमध्ये उपलब्ध आहे. त्यासोबतच जागेमध्ये हजार स्क्वेअर फूटचे टू बी एच के कोकणी घर देखील उपलब्ध आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीची या प्रॉपर्टीच्या मालकाने जी अपेक्षित किंमत आहे ती एकूण किंमत त्रेचाळीस लाख रुपये किंचित निगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, तुम्हाला जर प्रॉपर्टी आवडली असल्यास, घेण्याची इच्छा असल्यास तुम्ही या ठिकाणी साईट व्हिजिट येऊ शकता आणि किमती संदर्भात अधिक चर्चा देखील थेट मालकांशी करू शकता. त्यासोबत मित्रांनो, तुम्हाला जर प्रॉपर्टी साईट व्हिजिट करायची असल्यास किंवा अधिक माहिती हवी असल्यास आमच्या खाली दिलेल्या अमिता प्रॉपर्टीच्या व्हॉट्सअप क्रमांकावरती संपर्क साधा. तुम्हाला हवी असलेली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या प्रॉपर्टीबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण Konkan आतील अशाच नवीन नवीन प्रॉपर्टीची माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. सोबत मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या टेलिग्राम चॅनलची लिंक खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आमच्या टेलिग्राम चॅनल जॉईन व्हा आणि Konkan आतील अशा सर्वप्रथम प्रॉपर्टीची सर्वप्रथम अपडेट त्या ठिकाणी मिळवा. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन प्रॉपर्टीवर.